हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड बरोबर जिल्ह्यातील उद्योगांना व्यवसाय करण्याच्या संधी, दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर यांचा पुढाकार. भारत सरकारचा उपक्रम असलेली Government of India Undertaking Public Sector Unit P S U helicopter निर्मितीबरोबर fighter, नागरी विमाने व इस्रोसाठी लॉन्चिंग व्हेकल निर्माण करणारी जगातील मोठी कंपनी म्हणून नावारूपाला आलेल्या हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड बरोबर सांगली व परिसरातील उद्योजकांना व्यवसाय करण्याची संधी मिळावी म्हणून सांगली जिल्ह्याचे सुपुत्र व हिंदुस्तान एरोनॉटिक्सचे स्वतंत्र संचालक माननीय श्री दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या पुढाकाराने सांगली मिरज एमआयडीसी मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन व वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली, मिरज, कुपवाड, जयसिंगपूर, इचलकरंजी व परिसरातील उद्योगाला हिंदुस्तान एरोनॉटिक्स बरोबर व्यावसायिक संधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने दोन दिवसीय विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. सांगली मिरज एमआयडीसी असोसिएशनचे अध्यक्ष श्री विनोद पाटील यांनी सांगितले की या कार्यक्रमामध्ये शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडे दुपारी अडीच ते साडेतीन वाजता इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी ओरिएंटेशन प्रोग्राम आयोजित केला असून त्यामध्ये जिल्ह्यातील विविध इंजिनिअरिंग कॉलेजमधील विद्यार्थ्यांना निमंत्रित करण्यात आले आहे. यामध्ये कंपनीची माहिती आणि विद्यार्थ्यांना कंपनीमध्ये उपलब्ध असणाऱ्या भविष्यातील संधी याबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. दुपारी चार ते सहा वाजता सांगली व परिसरातील उद्योजकांना हिंदुस्तान एरोनॉटिक्सची माहिती व व्यावसायिक संधी या विषयावर वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगली येथे चर्चासत्र आयोजित केले आहे. तसेच शनिवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून सांगली मिरज एमआयडीसी मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन एमआयडीसी मिरज येथे हिंदुस्तान एरोनॉटिक्सच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत व्यवसाय वृद्धीसाठी एकास एक मीटिंगचे आयोजन केले आहे. यामध्ये व्हेंडर रजिस्ट्रेशन, उपलब्ध संधी, मागणी असलेल्या आवश्यक यंत्रसामग्रीच्या खरेदीबाबत चर्चा, प्राथमिक करार इत्यादी कार्यक्रम होणार आहेत. या कार्यक्रमासाठी हिंदुस्तान एरोनॉटिक्स नाशिक प्रकल्पाचे कार्यकारी संचालक शिरीष भोळे, महाव्यवस्थापक एस मंडल व एस ए कोते यांच्यासह खरेदी विभागातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहणार आहेत. यावेळी बोलताना दीपक बाबा शिंदे म्हणाले, हिंदुस्तान एरोनॉटिक्स बरोबर व्यवसाय करण्यासाठी एक चांगली संधी या निमित्ताने जिल्ह्यातील उद्योगांना मिळणार आहे. तरी भारत सरकारचा उपक्रम असलेल्या हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड बरोबर व्यवसाय करण्यासाठी उपलब्ध संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन दीपक बाबा शिंदे यांनी केलं आहे.
हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड या कंपनीचे नाशिक डिव्हिजनचे प्रमुख श्री साकेत चतुर्वेदी व त्यांची टीम सांगलीला येत आहे. सांगलीमध्ये आल्यानंतर त्यांच्या त्यांची जी एंगेजमेंट आहे ती दोन प्रकारची आहे. त्याच्यामध्ये स्टुडंट्स बरोबरची एंगेजमेंट आहे, वालचंद कॉलेजचे जे काही विद्यार्थी असतील, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल वगैरे, आणि त्यांना असलेल्या कंपनीमध्ये संधी यासाठी म्हणून ती एक आहे. ते तो कार्यक्रम जो आहे तो टिळक हॉल अ, वालचंद कॉलेजमध्ये आपण घेतोय. त्याचबरोबर दुसरी अ, जी एंगेजमेंट आहे ती इंडस्ट्री बरोबर आहे, एम एस एम ईज बरोबर आहे. आणि ही एम एस एम ईची जी काही मंडळी असतील तर त्या मंडळींना वेंडर डेव्हलपमेंट, त्यानंतर एच एलमध्ये असलेल्या ऑपॉर्च्युनिटीज, एच एलमध्ये ते काय सप्लाय करू शकतात, कशा पद्धतीनं करू शकतात, त्याला लागणारे काय काय रिक्वायरमेंट आहे, या सगळ्या गोष्टींची उहापोह चर्चा करण्यासाठी म्हणून अ, हा सगळा आपण कार्यक्रम अ, ठेवलेला आहे. आणि अ, ह्या भागातील अ, सगळ्या आपले जे उद्योजक असतील, विद्यार्थी असतील, यांना ही एक सुवर्ण संधी आहे.